नमस्कार पोल्ट्री व्यावसायिक मित्रांनो, तुमचे स्वागत आहे हर्ष फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत contract poultry farming. मित्रांनो, हे एक Business मॉडेल आहे जिथे शेतकरी कंपन्यांच्या पाठिंब्याच्या बदल्यात कोंबड्यांचे पालनपोषण करतात. याचा शेतकऱ्यांना काय फायदा होतो मित्रांनो? यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठा फायदा होतो. उत्पादनासाठी हमीभावाची बाजारपेठ मिळते, ज्यामुळे आर्थिक रिस्क कमी होते, तांत्रिक कौशल्य मिळते, marketing सपोर्ट प्राप्त होतो आणि दर्जेदार फीडमध्ये देखील प्रवेश मिळतो. याचे जसे शेतकऱ्यांना फायदे आहेत तसे कंपनीलासुद्धा फायदे आहेत. शेतकऱ्यांसोबत रिस्क शेअर करताना कंपन्या पोल्ट्री उत्पादनाची वाढती मागणी पूर्ण करू शकतात. कंपन्या एका दिवसाचे चिक्स आणि फीड यासारखे इनपुट शेतकऱ्यांना पुरवते, तर शेतकरी काही स्पेसिफाईड अटीनुसार पक्ष्यांचे संगोपन करतात. contract farming हे पोल्ट्री इंडस्ट्रीमधील एक मोठा दुवा बनला आहे. मित्रांनो, तुम्हालासुद्धा बॉयलर poultry farming करायचा विचार असेल तर तुम्हीही अनुभवासाठी आणि महत्त्वाचं म्हणजे शिक्षणासाठी contract फार्मिंगपासून सुरुवात करा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा आणि अजून पोल्ट्री इंडस्ट्रीबद्दल जाणून घ्यायचे असल्यास सबस्क्राईब करा. तुम्ही कोणत्या कंपनीसोबत contract मध्ये आहे हे मला कमेंटद्वारे नक्की सांगा, नक्की सांगा.